सोशल मीडियावरती अनेक नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातच सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि लहान मुलांमध्ये छोटा मुलगा काय करत आहे हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती या लहान मुलाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर आता गणपती मिरवणूक चालू झालेले आहेत आणि हा गणपती मिरवणूक चालू झाल्यानंतर गणपतीचे आगमन झालेले आहे आणि ह्या आगमनापूर्वी ढोल ताशांचे प्रशिक्षण घेत असताना एक लहान मुलगा तिथे येतो आणि त्याच्याकडे ढोल नसल्याने तो चक्क एका छापडी बॉक्सचा वापर केलेला आहे आणि छापडी बॉक्सचा वापर केल्यानंतर जसजसे हे मुलं करतील तशा प्रकारे तो करत आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झालेला आहे आणि ह्या व्हिडिओबद्दल कमेंट्सही चांगल्या आलेल्या आहेत आणि नेटकऱ्यांनी सुद्धा या मुलाचे भरभरून कौतुक केलेले आहे. आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.